साईनाथ नगरला कोयत्यानं कारची तोडफोड, नाशिक रोडला गुन्हा दाखल. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील साईनाथ नगर या ठिकाणी अज्ञातांनी कोयत्यानं कारची तोडफोड करून नुकसान केल्याच्या घटनेनं परिसरात नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जेल रोड साईनाथ नगर येथील टिकले नगर चौकात इर्टिका कार क्रमांक एम एच झिरो चार जी ई शहाण्णव एक्कावन्न ही रोडच्या कडेला पार्क करून सिद्धार्थ जगताप हे मित्र साहिल खरात आणि मंगेश उत्पुरे यांच्यासोबत गप्पा मारत असताना जेल रोड पाण्याची टाकीकडून तीन ते चार मोटारसायकलवर ट्रिपल सीट बसलेले नऊ ते दहा जण हे आमच्याजवळ येऊन काही कारण नसताना तुम्ही येथे का उभे आहात, रस्ता तुमच्या बापाचा आहे का असं बोलून आम्हाला वाईट साईड बोलून मारहाण करून फायटरनं उजव्या डोळ्याच्या भुवईच्या वरती डोक्याला मारून दुखापत केली. तसेच कोयत्यानं इर्टिका कारच्या काचा फोडून आणि बोनेटवर मारून नुकसान केल्याची फिर्याद सिद्धार्थ प्रकाश जगताप, बंगला नंबर बहात्तर, ढिकले नगर, साईनाथ नगर, जेल रोड, नाशिक रोड यांनी दिली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात तोडफोड प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा अधिक तपास उपनिरीक्षक संदीप पवार करत आहेत.